कांदे आणि लसूण खाण्यावरून नेहमीच आपण विचार करतो की धर्मानुसार हे खाणे योग्य आहे की अयोग्य. तर अनेकांना पडणाऱ्या या प्रश्नावर प्रेमानंदजी महाराजांनी उत्तर दिलं, ते आपण पुढे ऐकू. तर जेव्हा गुरुजींना प्रश्न विचारण्यात आला की गुरुजी, कांदे आणि लसूण हे रोजच्या दैनंदिन आहारात उपयोग होणारे खाद्यपदार्थ आहेत, तर धर्मानुसार आपण कांदे आणि लसूण खाऊ शकतो का, काय आहेत नियम? तर आता गुरुजींचं उत्तर ऐका.
वो जैसे आलू पैदा होती ना, ठीक उसी जगह, उसी भूमि में, उसी पद्धति से प्याज भी पैदा होता है। बस अंतर एक कि घोर तमोगुणी है उसका प्रभाव, इसलिए संत जनों ने उसको निषेध किया है, क्योंकि हमको तमोगुण रजोगुण त्याग कर सतोगुण होते हुए भजन में बढ़ना है। इसलिए वो कोई ऐसा पाप वाला कार्य नहीं है कि जैसे मुर्गा ये सब खाने वाले, वो कोई पाप नहीं है, पर वो भजन में विघ्न है। अभी बच्चे हो, अब जैसे कोई आर्मी में है, नौकरी में, ऐसे बड़े व्यापार में या और ऐसे पढ़ाई लिखाई में, अब उनके लिए कहते तुम ये साधु महात्मा और जो भगवत मार्ग में अच्छे से चल रहे हैं, ये उनके लिए है कि आप प्याज लहसुन को।
तर गुरुजी बोलत आहेत की बटाटे ज्या पद्धतीने पिकवले जातात त्याच प्रकारे त्याच परिस्थितीत कांदे आणि लसूण हे सुद्धा पिकवले जातात. बटाटे आणि कांद्यांची एकाच प्रकारे उत्पत्ती होते, पण अंतर फक्त एवढंच आहे की लसूण आणि कांद्यांचा प्रभाव फारच तपोगुणी आहे, म्हणून संतजनांनी यांचा निषेध केलाय. पण कांदे आणि लसूण खाणे हे पूर्णपणे पाप नाहीये. ज्या प्रकारे आपल्या धर्मात दारू, मांस, मछली खाणे हे पूर्ण पाप म्हणून सिद्ध केलेले आहे आणि कांदे व लसूणवर बोलायचं झालं तर हे विशेष म्हणजे गुरुजी त्यांच्याविषयी बोलत आहेत ज्या लोकांना हे नियम आहे, जसे की साधू, महात्मा आणि जो भगवत मार्गावर योग्य रीतीने चालत आहे आणि जे भजन पाठ इत्यादी करतात, अशा जणांनी कांदे व लसूण न खावे याविषयी ते बोलत आहेत. जर तुम्हाला कांदे आणि लसूण रोजच्या आहारात समावेश करायचा नसला तर तुम्ही हे टाळू शकता, हे तुमच्यासाठी बरं राहील. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भक्ती ज्ञान Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.